ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मंडळी, आपल्या शेतीप्रधान देशामध्ये शेतकरी विविध प्रकारची पिकं घेतात. यातून त्यांची अन्नधान्याची गरज तर भागतेच, पण उरलेलं पीक इतर ग्राहकांना विकून त्यांना आर्थिक नफासुद्धा मिळवता येतो. पण हा मर्यादित स्वरूपाचा पर्याय झाला. समजा त्यांनी आपलं पीक निर्यात केलं तर त्यांना अधिक आर्थिक नफा मिळू शकेल, परंतु आपल्या पिकाची निर्यात कशी करायची हे त्यांना माहिती नसतं. आणि म्हणूनच आज कृषी माल निर्यात कौशल्य या विषयावर अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलेलं आहे कृषी माल निर्यातदार संदीप काळे यांना. नमस्कार संदीप काळे सर. काळे सरांना आंतरराष्ट्रीय व्यापार क्षेत्रामध्ये तब्बल अठ्ठावीस वर्षांचा निर्यातीचा अनुभव आहे. आज त्या अनुभवांचा फायदा आपण करून घेऊया. काळे सर, हे सांगा की निर्यात म्हणजे नेमकं काय?
यात दोन प्रकार असतात, आयात आणि निर्यात. आयात म्हणजे वस्तूंची किंवा सेवांची विदेशातून भारतात आयात करणं आणि निर्यात म्हणजे भारतातून इतर देशांमध्ये, विविध देशांमध्ये मालाचा पुरवठा करणं, याला म्हणतात निर्यात.
सर, शेतकऱ्यांनी आपल्या शेतमालाची निर्यात का करायला हवी?
एकंदर निर्यात हेच एखाद्या देशाकरता त्याचा जी डी पी वाढवण्याकरता, नंतर त्यातला रोजगार वाढवण्याकरता आणि परकीय चलन मिळवण्यासाठी निर्यात हा एक मोठा स्रोत आहे. आणि आपला देश कृषीप्रधान असल्यामुळे आणि जगामध्ये अन्नधान्याची मागणी ही सतत असतेच, त्यामुळे निर्यात करणं हा एक फायदेशीर आणि बारा महिने उपलब्ध असलेला पर्याय आहे आणि यातून नफासुद्धा स्थानिक बाजारपेठेपेक्षा फायदासुद्धा मोठ्या प्रमाणात मिळतो.
सर, निर्यात म्हणजे नेमकं काय?
दोन प्रकार आहेत हे विदेश व्यापारासंबंधात, आयात आणि निर्यात. आयात म्हणजे विविध प्रकारचे वस्तू उत्पादनं भारतात विदेशातून आणणं याला म्हणतात आयात, आणि भारतातून विविध प्रकारचे उत्पादनं, त्या शेतमाल शेतमालासंबंधित उत्पादनसुद्धा आली, असे विविध प्रकारचे उत्पादनं आपल्या देशातून परकीय दुसऱ्या देशांमध्ये, त्या सर्व प्रकारचे देश आले. इंग्लंड अमेरिकेपासून तर आफ्रिका सेक्टर झालं तर ऑस्ट्रेलिया पण झालं, पूर्ण जगभरात आपल्या देशातून निर्यात होते. त्यात शेतमालाची निर्यातसुद्धा त्याच्यामध्ये आहे आणि यात शेतकऱ्यांना याचा भरपूर फायदा आहे.
शेतकऱ्यांनी आपल्या शेतमालाची निर्यात का करायला हवी, आपण काय सांगाल?
एकंदरीत निर्यात, एखाद्या देशातून निर्यात होणं हे याकरता आवश्यक असतं की त्यातून एक परकीय चलन मोठ्या प्रमाणात मिळतं. या उद्योगामुळे, इम्पोर्ट एक्सपोर्ट उद्योगामुळे रोजगार निर्मिती मोठ्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात होते, आर्थिक समृद्धी येते तुमच्या भागामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये, आणि यातून एक प्रकारची देशसेवा. देशसेवा या प्रकार प्रकार म्हणजे कसा की प्रत्येक देशाला परकीय चलनाची आवश्यकता असते मोठ्या प्रमाणात, आणि निर्यातीद्वारे हे परकीय चलन आपण भारतामध्ये आणत असतो. त्याप्रमाणे त्याचप्रमाणे ही एक देशसेवासुद्धा झाली असं मानू शकतो आपण.
सर, भारत देशातून कोणकोणत्या प्रकारच्या शेतमालाची निर्यात आपण करतो?
शेती उत्पादन याला म्हणता येतील, त्यामध्ये बासमती तांदूळ, गैरबासमती तांदूळ, डाळी, इत हरभरा, वाटाणे हे सर्व प्रकारचे उत्पादनं थेट आपण अजूनही एक्सपोर्ट करतो, मोठ्या प्रमाणात निर्यात करतो. त्यात डाळीसुद्धा आला विविध प्रकारच्या. त्यानंतर आली फळं. फळंसुद्धा जवळपास सर्व प्रकारची फळं आपण दे जगातल्या विविध देश भागांमध्ये, युरोपपासून अमेरिकेपर्यंत, आफ्रिके आफ्रिकेपासून आपल्या मध्यपूर्वेपर्यंत सगळ्या ठिकाणी आपण ही निर्यात फळांचीसुद्धा करत असतो. त्यानंतर मसाले. मसाले हा तर प्रकार गेल्या अनेक दशकांपासून दशकांपासून हा भारतातून मसाले निर्यात होतात. आताही खूप मोठ्या प्रमाणात भारतातून मसाले विविध देशांमध्ये निर्यात होतात. त्यानंतर येतं की याच्यामध्ये भाजीपाला. खूप प्रकारचा भाजीपाला हा मध्यपूर्वेच्या देशांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाठवला जातो. याच्यामध्ये हैदराबादपासून तर मुंबईपासून तर सर्व ठिकाणाहून हा भाजीपाला विविध देशांमध्ये पाठवला जातो. आणि त्यानंतर येतं तुमचं उत याच्याशी संबंधित उत्पादनं, कृषी उद्योग, कृषी उत्पादनाशी संबंधित जे बाकीचे उत्पादनं आहेत त्याच्यामध्ये तुमचं पल्प आले, मँगो पल्प आला किंवा पेय आले किंवा टमाटोचं हे पल्प आलं, असे विविध प्रकारचे उत्पादनं प्रक्रिया केलेले शेती शेती उत्पादनांवर प्रक्रिया केलेले जे उत्पादनं आहेत त्याचीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात परदेशात मागणी आहे आणि अजूनही ती मागणी सुरू आहे. आपणही त्यामध्ये येऊन एक आपली समृद्धी करू शकता.
सर, पेय पदार्थ सुद्धा आपण निर्यात करतो का?
हो, पेयपदार्थसुद्धा निर्यात करता येतात. त्याच्यामध्ये काही जी आपली प्रक्रिया असतात, त्याच्या काही ज्या काही स्टँडर्ड प्रोसेस असतात त्या आपण जर अंगीकारल्या तर त्या पेयांचीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. म्हणजे तुम्ही एक एकंदरीत नारळ पाणीसुद्धा, बॉटलबंद नारळ पाण्याचीसुद्धा विदेशात मागणी आहे. फळांचा रस, ज्यूस हे सुद्धा मोठ्या प्रमाणात त्याची मागणी आहे.
अच्छा, या निर्यातीचे काही नियम किंवा निकष असतात का आणि निर्यात करताना त्या उत्पादकांनी नेमकी काय काळजी घ्यायला हवी?
निर्यात करण्यासाठी तुम्हाला तुमचा माल विदेशात पाठवायचा आहे, जे काही उत्पादन तुम्हाला विदेशात पाठवायचं आहे ते कस्टम्स विभाग, जे सीमा सीमाशुल्क ज्याला म्हणतात, त्या सीमाशुल्क विभागांनी चेक केल्याशिवाय, डॉक्युमेंटेशन चेक केल्याशिवाय तुम्ही विदेशात पाठवू शकत नाही. तर त्याकरता तुम्हाला प सगळ्यात पहिली एक पाऊल आहे की तुमच्या नावाने एक कंपनी तुम्हाला तयार करावी लागेल. नंतर त्या कंपनीचं G S T, bank account या सगळ्या प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुम्हाला इम्पोर्ट एक्सपोर्ट कोड, ज्याला I E C म्हणतात, तो तुम्हाला डी जी एफ टी ज्या डिपार्टमेंटकडनं तुम्हाला तो I E C घ्यावा लागतो. त्या I E सीशिवाय तुम्ही इम्पोर्ट किंवा एक्सपोर्ट, आयात किंवा निर्यात नाही करू शकत. त्यामुळे सगळ्यात पहिलं पाऊल आहे की तुम्ही आपल्या नाव कंपनीच्या नावाने इम्पोर्ट एक्सपोर्ट कोड, म्हणजे ज्याला I E C म्हणतात, तो काढता येतो. हा फक्त दोनशे रुपयामध्ये ऑनलाईन मिळतं तुम्हाला I E C.
ज्या नवीन उद्योजकांना निर्यातीच्या क्षेत्रामध्ये येण्याची इच्छा असेल त्यांना तुम्ही कशा प्रकारे मदत किंवा मार्गदर्शन करता?
मग उत्पादन नि जे निर्यातीकरता उत्पादन निवडताना आपल्याला कोणत्या उत्पादनाची आवड आहे, त्यानंतर कोणत्या उत्पादनाबद्दल आपलं ज्ञान आहे, या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात त्या दृष्टीने. कारण आपल्याला ज्या उद्योगा ज्या उत्पादनाबद्दल माहीत नाही, ज्याची आवड नाही, त्यात तुम्ही जर पाऊल टाकाल तर तुम्हाला अपयश येण्याची शक्यता आहे. म्हणून त्याआधी तुम्ही तुम्हाला ज्या उत्पादनामध्ये आवड आहे, ज्या उत्पादनाचं ज्ञान आहे, उत्पादनाचं ज्ञान जर तुम्हाला लोकल मार्केटमध्येही तुम्हाला जर बिझनेस करायचा असेल तर इथे आवश्यक असतं. इथे तुम्ही आंतरराष्ट्रीय क्षेत्रात पाऊल ठेवता आहात, त्यामुळे तुम्हाला तुमच्या उत्पादनाचं सखोल ज्ञान असणं आवश्यक आहे. कारण समोरचा जो विकत घेणारा असतो, विदेशातला माणूस, तो तुम्हाला दहा प्रकारचे प्रश्न करेल, त्या दृष्टीने तुम्ही तयार असायला हवं. आणि त्यानंतर तुमचं मालाची क्वालिटी, मालाची जी क्वालिटी असते तीसुद्धा एक चांगल्या दर्जाची ठेवावी लागते. कारण आंतरराष्ट्रीय व्यापारात अनेक तुमचे स्पर्धक असतात, त्यांच्या तुलनेत तुम्हाला उतरायचं असेल तर आपल्या मालाची मालाची गुणवत्ता ही चांगल्या प्रकारे ठेवावी लागते.
सर, हे निर्यातीचं क्षेत्र कितपत जोखमीचं आहे आणि या निर्यातदारांसाठी सरकारच्या काही योजना किंवा काही सरकारी मदत यांना मिळते का?
हा व्यवसाय, आर्या आयात निर्यात व्यवसाय किंवा आंतरराष्ट्रीय व्यापार हे क्षेत्र जोखमीचा आहे किंवा फक्त मोठ्या लोकांनीच करायचं असतं आणि या क्षेत्रात उतरण्यासाठी खूप भांडवल लागतं असं काहीही नाही. या क्षेत्राशी संबंधित आवश्यक तेवढं ज्ञान घेतलं, स्वतःचा अभ्यास केला, योग्य मार्गदर्शन घेतलं तर या क्षेत्रामध्ये कोणीही चांगल्या प्रकारे उतरू शकतं. आणि पैशाची जोखीम म्हटलं तर त्याच्यासुद्धा करता काही पावलं आहेत जी जी खबरदारी घ्यावी लागते, ती खबरदारी घेऊन जर हा व्यापार केला तर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा धोका नाही. सुरुवातीला कठीण वाटतं, थोडं कठीण आहे, पण त्याचा योग्य मार्गदर्शन, योग्य अभ्यास केला तर तुम्ही निर्यात क्षेत्रात अतिशय चांगल्या प्रकारे पाऊल ठेवून एक या क्षेत्रात अमाप संधी आहेत, एक चांगल्या प्रमाणात मुबलक प्रमाणात पैसा तुम्ही कमावू शकता. आणि याच्याकरता सरकारच्या योजना आहेत, एक्सपोर्ट प्रमोशन ज्याला म्हणतात की निर्यातीला चालना देणं, निर्यातीला चालना देण्यासाठी निर्यातीला चालना देणं हे यासाठी आवश्यक. तुम्हाला सांगितलं की परकीय चलन येतं, त्यामुळे केंद्र सरकार तर आधी म्हणजे फक्त केंद्र सरकार याला चालना द्यायचं, आता प्रत्येक राज्य सरकारसुद्धा याला विविध प्रकारच्या योजनांद्वारे याला मदत करतं. तुम्ही म्हणाल की फळबागांबद्दल, तर फळबागांसाठी भाऊसाहेब फुंडकर यु फळबाग योजना आहेत, विविध अजून स मुख्यमंत्री योजना आहेत. तर या योजनांद्वारे तुम्ही लागवड करून आणि त्यानंतर निर्यातही करता, निर्यातीकरता सुद्धा विशेष सहाय्य आणि तुम्हाला मदत सरकारकडनं मिळते, त्याचा फायदा घेऊन तुम्ही या क्षेत्रात दमदारपणे पाऊल ठेवू शकता.
सर, या निर्यातदारांना त्यांच्या उत्पादनांचा योग्य आर्थिक परतावा मिळावा यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे?
यासाठी सुरुवातीला तुम्ही छोट्या प्रमाणात निर्यातीचं पाऊल उचला, एकदम खूप मोठं पाऊल उचलायचं नाही. आणि त्यामध्ये पहिल्यांदाच किंवा दुसरं तुम्ही जेव्हा सुरुवात करता तेव्हा त्याला ॲडव्हान्स पेमेंट जे म्हणतात की सत्तर ते ऐंशी पर्सेंटपर्यंत ॲडव्हान्स पेमेंट हे तुमच्या जो तुमचा ग्राहक आहे विदेशातला त्याच्याकडनं सत्तर ते ऐंशी टक्के ही रक्कम आगाऊ आगाऊ मागवायची, त्यानंतरच माल निर्यात करायचा. त्यानंतर दोन तीन बँकेच्या प्रोसिजर्स आहे, जी बँकेत बँक टू बँक जे डॉक्युमेंट्स जातात आणि त्याच्यानंतरच त्या तुम्हाला तुमचा पैसा मिळतो. तर या तीन चार पद्धती खूप सोप्या पद्धती आहेत. आणि एक महत्त्वाचं म्हणजे E C G C, export credit guarantee corporation, ही केंद्र सरकारच्या अंतर्गत येणारी एक संस्था आहे. तुम्ही जेव्हा तुमचं निर्यात करता त्या त्याच्या आधी तुम्हाला तुम्ही जर याची पॉलिसी घेतली तर या पॉलिसी अंतर्गत तुमचं जे शिप पेमेंट आहे निर्यात्या निर्यातीच्या शिपमेंटचं ते कव्हर होतं. आणि काही कारणास्तव तुमचं जर पेमेंट विदेशातून येऊ शकलं नाही, परतावा येऊ शकला नाही, ते ई सी जी सी तुम्हाला नव्वद टक्क्यांपर्यंत तुमच्या मालाची किंमत तुम्हाला परत करतं.
अच्छा सर, या निर्यातीच्या क्षेत्राबाबत अनेक गैरसमज आहेत आणि या क्षेत्रात पाऊल ठेवताना उद्योजकांना भीती पण वाटते, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
भीतीची मुळीच आवश्यकता नाही.
योग्य मार्गदर्शन, स्व पहिले तर स्वतःची जिद्द याला आवश्यक आहे की मला या क्षेत्रात पुढे जायचं आहे, याच्यात थोडं मार्गदर्शन आणि एक तुम्ही शेतकरी शेती उत्पादनं आणि फळ उत्पादनं आणि त्या त्याशी संबंधित प्रक्रिया केलेले पदार्थ याला जगामध्ये प्रचंड मागणी आहे. पूर्ण संपूर्ण जग हे तुमच्यासाठी बाजारपेठ आहे, अमाप संधी आहेत, अमाप पैसा आहे. तर याच्याकरता तुम्ही याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची भीती न बाळगता, कुठल्याही प्रकारची काळजी न घेता योग्य अभ्यासपूर्ण तर पद्धतीने उतरले तर यासारखा फायदा देणारा दुसरा व्यवसाय नाही आणि या ही एक देशसेवासुद्धा आहे, हे मी आधी सांगितलं.
सर, आताच आपण म्हणालात की विदेशामध्ये आपण आपले उत्पादनं पाठवतो, तर कोणकोणत्या देशांमध्ये आपण आपली उत्पादनं पाठवतो?
उत्पादनं ही संपूर्ण जगभरात जातात. म्हणजे मध्यपूर्व ज्याला मिडल ईस्ट म्हणतात किंवा आखाती क्षेत्र आहे तिथपासून तर युरोप इन सेक्टर जे म्हणतात, इंग्लंड वगैरे जो भाग आहे तो युरोप जो एरिया आहे त्या युरोपियन कंट्रीजमध्ये जातं, अमेरिकेमध्ये जातं, ऑस्ट्रेलियामध्ये जातं किंवा जपान, इंडोनेशिया या क्षेत्रामध्ये आणि त्याशिवाय आफ्रिकन भागांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात या शेती उत्पादनं आणि प्रक्रिया केलेली उत्पादनं या क्षेत्रांमध्ये निर्यात केली जातात.
सर, आपली चर्चा पुढे चालू ठेवूया, पण आता वेळ झाली आहे एका विश्रांतीची. मंडळी, कुठेही जाऊ नका, पाहत रहा आमची माती आमची माणसं.
आमची माती आमची माणसं.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत आहे आमची माती आमची माणसंमध्ये. आजचा आपला विषय आहे कृषी माल निर्यात कौशल्य आणि या विषयावर आज आपल्याला मार्गदर्शन करत आहेत श्री संदीप काळे सर. सर, हे सांगा की ज्या निर्यातदारांना आपला माल निर्यात करण्याची इच्छा असेल, सर्वप्रथम त्यांनी ग्राहक कुठे आणि कसे शोधायचे?
कृषीमाल हा प्रत्येक क्षेत्रासाठी म्हणजे जसं कृषी उत्पादन असो किंवा इंजिनिअरिंग याला उत्पादन म्हणतात, की जसे असे विविध प्रकारचे जे उत्पादन कॅटेगरीज आहे त्याच्याकरता सर सरकारने एक्सपोर्ट प्रमोशन कौन्सिल्स बनवले आहेत. तर कृषीमालाकरता ॲपेडा ही एक एक्सपोर्ट प्रमोशन कौन्सिल आहे. तुम्ही सर्वात पहिले जेव्हा ठरवता की आपल्याला कृषी निर्यातीकरता काम करायचं आहे इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये, तर तेव्हा तुम्ही सर्वप्रथम I C काढल्यानंतर ॲपेडासोबत नोंद नोंदणी करायची. ती नोंदणी याच्याकरता फायद्याची आहे की तुम्हाला या नोंदणीद्वारे तुम्हाला ॲपेडाकडनं विविध भागातल्या देशा जगातल्या विविध भागातील माल विकत घेणाऱ्यांची नावे, पत्ता सगळं काही या ॲपेडाकडनं मिळतं. आणि याशिवाय ज्या जे वाणिज्य दूतावास असतात, भारताचे दूतावास किंवा ज्या क्षेत्रात तुम्हाला माल पाठवायचा आहे, उत्पादन पाठवायचं आहे, त्या क्षेत्रातले त्या देशांचे वाणिज्य दूतावास यांच्याकडनं तुम्हाला माल विकत घेणाऱ्यांची, उत्पादनं विकत घेणाऱ्यांची जी नावं असतात, त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स असतात, हे सर्व तुम्हाला उपलब्ध होतं. त्यानंतर तुम्ही त्या उत्पादन विकत घेऊ इच्छिणाऱ्यांशी संपर्क साधून तुम्ही आपला व्यवसाय पुढे नेऊ शकता. तर ॲपेडासोबत रजिस्ट्रेशन असणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यांच्याकडनं जे एक्झिबिशन लागतात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पार्टिसिपेट करता येतं. ते भलेही ते देशात असो, भारतामध्ये असो किंवा विदेशामध्ये असो, तुम्हाला त्यांच्याकडनं ते तुम्हाला त्या एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट होता येतं. असे ॲपेडाचे विविध प्रकारचे फायदे आहेत. ॲपेडाकडनं अर्थसहाय्यसुद्धा तुम्हाला मिळतं विविध प्रकारच्या उत्पादनांसाठी. तर ॲप I C काढल्यानंतर ॲपेडासोबत रजिस्ट्रेशन करणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्याद्वारे तुम्हाला माल विकत घेणारे, एक्झिबिशनमध्ये भाग घेण्यासाठी आणि आर्थिक योजनांचा फायदा घेण्यासाठी ॲपेडा हे तुम्हाला खूप फायदेशीर आहे. त्यामुळे त्यासोबत नोंदणी करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
या निर्यातदारांना कोणकोणत्या प्रमाणपत्रांची गरज असते आणि त्यांनी कोणत्या कायदेशीर बाबींची पूर्तता करायला हवी?
सर्वप्रथम आता सांगितलं की ॲपेडा ॲपेडासोबत नोंदणीकरण करणं खूप आवश्यक आहे. त्यानंतर तुमचं उत्पादन हे कृषीशी कृषी उत्पादनावर आधारित असेल तर तुम्हाला फसाई जे म्हणतात, food certificate, food safety certificate ते काढणं आवश्यक असतं. त्यानंतर दोन तीन प्रकारचे अजून सर्टिफिकेशन्स असतात, ज्या जे ते देशांप्रमाणे ज्या देशात तुम्ही जो माल पाठवत आहात त्या देशाशी संबंधित असणारे अजून काही सर्टिफिकेट असतात. काही स देशांमध्ये हलाल सर्टिफिकेट मागितलं जातं, ते हलाल सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला द्यावं लागतं मागितलं तर. अशा प्रकारे तुमचं एफ डी ए रजिस्ट्रेशन, अमेरिकेमध्ये माल पाठवला तर एफ डी ए रजिस्ट्रेशन लागतं, युरोपमध्ये पाठवला तर अजून सर्टिफिकेट लागतात. तर असं तुम्हाला जे सर्टिफिकेशन जे आहे ते तुम्हाला उत्पादनाप्रमाणे आणि ज्या देशामध्ये पाठवतो आहे त्या देशात त्या देशाच्या मागणीनुसार तुम्हाला सर्टिफिकेटची आवश्यकता असते आणि ते सर्टिफिकेट वन टाईम तुम्ही तयार करून ठेवायचे. तुम्हाला प्रत्येक वेळेस ते रिन्यू करायचे आहे, फक्त एकदा बद बनवल्यानंतर तुम्हाला त्यांना नूतनीकरण करायचं आहे. पण तुम्ही एकदा ते बनवून घेतले तर तुम्हाला प्रत्येक शिपमेंटच्या वेळेस ते कामात येतात. प्रत्येक वेळेस नवीन ब बनवायची गरज नसते. त्याची जी हे व्हॅलिडिटी असते ती एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष असते. नंतर त्यानंतर तुम्ही त्याचं नूतनीकरण करू शकता. पण हे सर्टिफिकेट असल्याशिवाय तुम्हाला निर्यात करता येत नाही. केली तरी तुमचा जो जे उत्पादन आहे ते तुमचं अस्वीकृत करण्यात येऊ शकतं. म्हणून तुम्ही या सर्टिफिकेट्सची काळजीपूर्वक नोंद नोंदणी करा नोंदणी करावी आणि आपल्याजवळ ते उपलब्ध करून घ्यावेत.
या विषयावर पुढेही बोलू, पण एका विश्रांतीनंतर. कुठेही जाऊ नका, पाहत रहा आमची माती आमची माणसं.
आमची माती आमची माणसं.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत आहे आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये. कृषीमाल निर्यात कौशल्य या विषयावर आज आपण गप्पा मारत आहोत संदीप काळे सर यांच्याशी. सर, हे सांगा की निर्यात क्षेत्राचा संबंध कोणकोणत्या विभागांशी येतो?
जसं आधी सांगितलं की कुठलाही कुठलेही उत्पादन देशाच्या बाहेर पाठवायचं असेल तर ते कस्टम्स सीमाशुल्क विभागाच्या परवानगीशिवाय पाठवता येत नाही. त्यामुळे तुमचा पहिला संबंध येतो सीमाशुल्क विभागाशी. त्यानंतर तुम्ही ज्या समुद्रामार्गे माल पाठवतात त्यात शिपिंग लाईन ज्याला म्हणतात त्या शिपिंग लाईन संबंध येतो. त्यानंतर तुमचं एक जी एस टी डिपार्टमेंटशी संबंध येतो. त्यानंतर तुमचं फ्युमिगेशन म्हणजे त्याला आपण जंतुनाशक विभाग जे म्हणतात, कोणतंही तुमचं कृषी उत्पन्न हे जंतुनाशक करून पाठवलं पाहिजे, तर त्या विभागाशी संबंध येतो. आणि एक phyto department, plant quarantine department ज्याला म्हणतात, तर त्या प्लांट क्वारंटाईन डिपार्टमेंटशी सुद्धा संबंध येतो. त्याचंसुद्धा प्रमाणपत्र प्रत्येक तुम्ही जे शिपमेंट करता त्यावेळेस ते प्रमाणपत्र फायटो डिपार्टमेंटचं आवश्यक असतं, फ्युमिगेशन डिपार्टमेंटचं आवश्यक असतं. त्या शिपिंग लाईन आली त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर Director General of Foreign Trade D G F T, या डी जी एफ टी विभागाशी तुमचा संबंध येतो, कारण हे सर्व प्रकारचे लायसन्सेस जे आवश्यक असतात हे डिपार्टमेंट देत असतं. तुमचं I सीसुद्धा या डिपार्टमेंटकडनं निघतं. आणि डी जी एफ टी जी आहे ही विदेश व्यापार धोरण जे आहे ही डी जी एफ टी ठरवत असतं. त्यामुळे हे जे तीन चार प्रमुख आणि एक कस्टम हाऊस एजंट असतो जो आपला क निर्यातदार आणि कस्टम्स यांच्यामधला एक एजंट ब्रोकर म्हणून जो काम करतो तो एक महत्त्वाचा हिस्सा आहे. तो सुद्धा या आयात निर्यात क्षेत्रामध्ये तो सुद्धा एक महत्त्वाचा घटक आहे. तर असे हे पाच सहा घटक जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत निर्यात क्षेत्रामध्ये.
ज्यांना या क्षेत्रामध्ये नव्यानं पाऊल ठेवायचं आहे त्यांना या क्षेत्रात काय गुंतवणूक करण्याची गरज आहे?
या क्षेत्रात येण्यासाठी खूप मोठी गुंतवणूक लागते, खूप मोठं जागा लागते, खूप इन्फ्रास्ट्रक्चर लागतं, खूप टेक्नॉलॉजी लागते. हा जर कोणामध्ये भ्रम असेल तर तो अत्यंत चुकीचा आहे, तो त्यांनी दूर करावा. अतिशय लहान गुंतवणुकीमध्ये तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता. आपल्या राहत्या गावाहून, आपल्या ठिकाणाहून एक पाच बाय पाचच्या खोलीमध्ये. पण सध्या सगळं जास्तीत जास्त काम हे ऑनलाईन असल्यामुळे तुमच्याजवळ एक कम्प्युटर असणं आवश्यक असतं. ते एक कम्प्युटर, एक लहानशी खोली आणि एक थोडं बहुत तुमची गुंतवणूक याच्या भरोशावर तुम्ही आपलं निर्यात व्यवसाय सुरू करू शकता. आपल्या गावातून सुद्धा तुम्हाला आपलं गाव, आपलं घर सोडायची सुद्धा आवश्यकता नाही.
निर्यातीच्या क्षेत्रामध्ये येऊ इच्छिणाऱ्या लोकांना अतिशय उपयुक्त ठरेल अशी माहिती आज आपण आम्हाला दिलीत. यासाठी दूरदर्शनच्या वतीनं मी आपले हार्दिक आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.